तर हा बघा आपला भात शिजून तयार झालाय. वरतून टाकून घेते मी सांबार. चला तर एक खायला देते आता.
Sole Bhat एकदम मस्त झाला.
मस्त आलाय तर बघा आणि करून बघा, खरंच चांगला झालाय. मी पण खाऊन बघितला. नमस्कार मित्रांनो, तर आज मी करणार आहे मस्तपैकी सोले भात. तर हे बघा तुरीच्या शेंगांचा सीझन चालू झालेला आहे. तर याचे मस्त आता मी दाणे काढून घेते आणि चटपटीत असा सोले भात करते. आणि सोले भात तर माझा सगळ्यात आवडीचा आहे आणि माझ्या नणंद बाईला त्याच्यापेक्षा आवडते, तर त्यांच्याच करिता मी आज सोले भात बनवणार आहे. तर हे बघा तुरीच्या ताज्या ताज्या शेंगा आहे, हे बघू शकता. मस्त आणि याचा मस्तपैकी सोले भात होणार आहे. तर हे बघा सोलेचे दाणे आता मी काढून घेतलेले आहे, अर्धे अर्धे काढायचे आहे. तर मस्तपैकी झटपट असे दाणे पण काढणं होते आणि झटपट आपला सोले भात पण तयार होणार आहे. हे बघा सोले भाताचं साहित्य तयार झालेलं आहे. एक टोमॅटो कापून घेतला, थोडासा कढीपत्ता आणि एक कांदा आणि कोथिंबीर, म्हणजे सांबाराशिवाय तर आपली चवच नाही, आमच्याकडे सांबार म्हणते. आणि अद्रक लसूण सांबाराच्या कांड्यातनी जिरं टाकायचं, मोहरी तर ते घ्यायची आहे. तर आता मस्त मी सोले भात टाकायला सुरुवात करते. तर हे बघा आता हे पूर्ण मी आता बारीक करून घेते व्यवस्थित.
आई.
तर हे बघा बारीक करून घेतलेलं आहे मी, तर मस्त जाडसर बारीक केलेलं आहे. तर आता तुरीच्या शेंगाचे दाणे सगळं साहित्य मी काढून घेतलं. तर आता मस्तपैकी भात करायला मी सुरुवात करते सोले भात. तर तांदूळही घेतलेले आहे. तर तांदूळ किती घेतले ते पण सांगणार आणि याला पाणी किती लागणार ते पण सांगणार आहे मी तुम्हाला. तर हे बघा, चला तर भात करायला मी सुरुवात करते. तर हे बघा 2 ग्लास मी तांदूळ घेतलेले आहे. तर 2 ग्लाससाठी किती पाणी घ्यायचं हे पण मी हे ग्लास मी मोजून घेतलेला आहे. तर 2 ग्लास तांदळासाठी आपल्याला किती पाणी लागणार हे पण मी तुम्हाला सांगणार. याच्यामध्ये 3 मापलं तेल टाकलेलं आहे. तर हे चौथं टाकून घेतलं. तर तेल गरम होईपर्यंत आपण वाट बघूया आणि मग टाकूया त्याच्यामध्ये मस्तपैकी मोहरी. आपलं तेल हे व्यवस्थित तपलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेते. हे बघा साधारणतः अर्धा चम्मच मोहरी आहे. तर हे बघा मोहरी तडतडली आहे. तर याच्यात टाकणार आहे मी जिरं. तर अर्धा चम्मच जिरं टाकलं आणि थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला तर हे वाटून काढून घेते. तुम्हाला दाखवलं मी याच्यामध्ये काय काय काढले, तर हे टाकून घेते याच्यामध्ये.
हे बघा, हे व्यवस्थित फिरून घ्यायचा. मसाला व्यवस्थित झाला म्हणजे आपला सोले भात हा जबरदस्त होणार आहे. आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की सोले भात कुणा कुणाला आवडते आणि अशा प्रकारे बनवून बघा, त्याच्यापेक्षा आवडणार. तर हे बघा, 2 चमचे लाल तिखट घेतलाय, अर्धा चमचा हळद, थोडासा गरम मसाला, थोडीशी कस्तुरी मेथी आणि 1.5 चमचा धने पावडर घेतलेला आहे. तर याच्यामध्ये मी आता टाकून देते. हे बघा, आणि याच्यामध्ये आता टाकणार आहे टमाटर. तर आपला झटपट असा सोले भात बनून तयार होऊन जाणार आहे आणि खायला पण जबरदस्त लागणार. असे चांगले मसाले होऊ द्यायचे. तर हे थोडंसं पाणी टाकायचं आणि मसाला व्यवस्थित होऊ द्यायचा, म्हणजे टमाटर त्याच्यामध्ये मिसळून जाणार बारीक होऊन. तर आता हे काढून घेतलेले सोले याच्यामध्ये टाकून घेते मी. हे व्यवस्थित असं फिरून घ्यायचं. मसाल्यामध्ये व्यवस्थित हे 2-3 मिनिटं होऊ द्यायचे आणि नंतर मग पाणी टाकून घ्यायचं. तर आता हे झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. तर तुम्हाला सांगते मी, हे 2 ग्लास तांदूळ होते, तर मी याच्यामध्ये आता 3 म्हणजे 4 ग्लास पाणी टाकणार आहे. 2 ग्लास तांदळाला 4 ग्लास पाणी टाकणार आहे.
आता जेवायला का मग?
तर हे बघा, मी 4 ग्लास पाणी टाकून घेतले. आता मीठ टाकून घेते याच्यामध्ये चवीप्रमाणे घेते मीठ टाकून. तर याला 5 मिनिटांमध्ये उकळी येते आणि उकळी आल्यानंतर आपले तांदूळ धुवून याच्यामध्ये टाकून द्यायचे. तर आता हे बघा, तांदूळ मी व्यवस्थित धुवून घेते. पहिले नीट करून घेतले, यात काहीच नाही आहे. तर एका पाण्याने मी धुवून घेते. हे बघा, याला उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आता मी तांदूळ टाकून घेते.
तर हे बघा तांदूळ मी टाकून घेतलेले आहे. तर याच्यावर आता मी झाकण ठेवून देते. आपला जास्तीत जास्त 15 मिनिटांमध्ये भात शिजून तयार होणार आहे सोले भात. चला तर याच्यावर झाकण ठेवून देते. तर हे बघा आपला सोले भात आता शिजतच आलेला आहे. तर अधूनमधून तसं फिरवत राहायचं, नाही तर दाणे हे वरतच राहतात, फिरवलं नाही तर. हे बघा, तर आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवून देते आपलं. याला जास्तीत जास्त 10 मिनिटं लागणार शिजायला. तर बघा आता भात होतच आलेला आहे. याच्यावर जास्त आता 5 मिनिटं झाकण ठेवून भात आपला तयार होणार आहे सोले भात. तर खाण्यासाठी बरेच मंडळी बसलेले आहे, वाट पाहत आहे. तर आपला भात आता शिजतच आहे. चला तर हा बघा आपला भात शिजून तयार झाला आहे. वरतून टाकून घेते मी सांबार. चला तर हे खायला देते आता. तर हे बघा मस्त आपला सोले भात तयार झालेला आहे. तर आता देते याला खायला आमच्या देराला आणि आमच्या सासरेबांना. सोले भात खायला सुरुवात झालेली आहे मंडळींची. <laughs>
भात सुद्धा झालेला आहे म्हणून चांगला लागला आम्हाला.
तर हे बघा सोले भात खायला आईने घेतलेला आहे. तर आता याची चव बघणार कशी झाली म्हणून आणि तुम्हाला सांगणार. त्यांचा नातू त्यांच्या सोबत असते. तो भात तर नाही खाऊ राहिला, पण तुरीच्या शेंगाचे दाणे खाऊन राहिला.
जेव्हा गावाला
Sole Bhat एकदम मस्त झाला.
मस्त आलाय. तर बघा आणि करून बघा, खरंच चांगला झालाय.
मीठ कमी आहे मला.
मी पण खाऊन बघितला आणि अशा प्रकारे करसाल तर खूप आवडेल. सोले भात सगळ्यांचाच आवडीचा असतो, मजा पण आहे आणि असा करून बघा त्याच्यापेक्षा आवडणार. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.